हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत करते. तर आज आहे रविवार. तर माझ्या खूप साऱ्या मैत्रिणींची कमेंट होती की ताई, तुम्ही फुल डे रुटीनचा व्लॉग शूट करा. तर आज मी प्रयत्न करणार आहे, होईल तितकं मी माझं दिवसभराचं रुटीन शेअर करणार आहे, कारण आता जवळजवळ 12चा टायमिंग आहे आणि आतापर्यंत जे काही केलेलं आहे ते मी शॉर्टकटमध्ये सर्व शूट केलेलं आहे. तर होईल तितकं मी संध्याकाळपर्यंत रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि यानंतरचा कोणता व्लॉग पाहायचा आहे तर हे देखील मला कमेंट करून कळवा. तर चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्लॉगला सुरुवात करूयात. तर सकाळी सकाळी आरुषने इथे आमच्या दोघांना सुद्धा फ्रेंडशिप बँड बांधलेले आहेत आणि दोघांकडून सुद्धा प्रॉमिस करून घेतलेलं आहे की तुम्ही दोघंसुद्धा माझे फ्रेंड आहेत आणि फ्रेंड हे दुसऱ्या फ्रेंडला मारत नसतात, तर तुम्ही दोघांनीसुद्धा मला मारायचं नाही. आणि पहिलंच अगोदरच मिस्टर आरुषला अजिबात मारत नाहीत, पण मी थोड्या थोड्या वेळाला मारतच असते, कारण एकाचा धाक असणं जरुरीच असते. आणि आरुषनी माझ्याकडं प्रॉमिस करून घेतलं आणि मी जड अंतकरणाने त्याला प्रॉमिस केलं की मी शक्य होईल तितकं टाळण्याचा प्रयत्न करणार, परंतु तू पण थोडंसं मम्मीचं पप्पाचं ऐकायचं. तर असा आमचा हा झालेला आहे फ्रेंडशिप डे सकाळी सकाळी. तर चहा पाणी वगैरे झाली होती आणि पाहुणे येणार होते, त्याच्यामुळे मी आज बासुंदीचा बेत ठेवला होता. तर इथे मी बदाम कट करायला घेतलेली होती. आणि आरुषने कालपासून फ्रेंडशिप डेची तयारी खूप केली होती, परंतु आज रविवार होता तरी कॉलनीतल्या सर्व मित्रांना तो बांधून आला होता. सर्वात अगोदर चहा पाणी केली आणि नंतर आम्हाला बांधल्यानंतर आरुष बाहेर गेला होता. आणि नंतर इथे मी जेव्हा चहा केला होता तेव्हाच मी दूध ठेवलं होतं आटवण्यासाठी बासुंदीसाठी. आणि इथे मी झाडांना पाणी घालून घेत आहे, पाहू शकता. तर या अगोदर माझे झाडझूड फरशा वगैरे सर्व झालेले आहेत, आंघोळसुद्धा झालेली आहे. आता पूर्ण झाडांना पाणी वगैरे घालायचं आहे आणि नंतर मला देवपूजा करून घ्यायची आहे. तर आज ठरवलेलं आहे की दुपारी स्वयंपाक होणार आहे, तर सकाळी थोडंफार नाश्त्याला काहीतरी बनवेल, कारण आताच आम्ही चहा ब्रेड सर्वांनीच एन्जॉय केलेले आहेत. आणि इथे पाहू शकता पावसाळ्यामध्ये सुद्धा सर्व कुंड्यांना पाणी घालावं लागत आहे, कारण पाऊसच तेवढा पडत नाही. आमच्याकडं तर फक्त एकदाच पाऊस जास्त झाला. अख्खा आता पावसाळा अर्ध्यात आलेला आहे तरीसुद्धा पावसाचं नावच नाही.
तर माझं सर्व झाडांना पाणी घालून झालेलं आहे. तर पाहू शकता किती सुंदर झाडं झालेले आहेत. तर हा एक मी पानाचा वेल लावला होता. तर काय माहीत की खूप काळजी घेते मी याची, तरीसुद्धा याचे पानं मोठे होत नाहीत. तर पानं मोठे होण्यासाठी काही ट्रिक असतील तर मला नक्की शेअर करा. तर खालचे थोडे थोडे मोठे होतात, परंतु वरचे तर खूपच छोटे आहेत. आणि त्याच्यानंतर हे जे गुलाब आहे त्याला पाहू शकता किती सुंदर फुलं लागलेले आहेत. आणि जे पांढरं जास्वंद आहे त्याला तर खूपच छान फुलं कळ्या सुरूच राहतात. आणि इकडे मी वांग्याचे झाडं लावलेले आहेत, त्यांनासुद्धा फुलं येत आहेत. आणि हे लाल जास्वंद आहे, याचे तर फुलं खूपच सुंदर आहेत आणि 2 दिवस टिकतात. तर वांग्याला पण वांगे धरलेले आहेत छोटे छोटे. तर ह्या वांग्याला सर्वात जास्त वांगे धरलेले आहेत. 2-4 वांगे एक वेळेसच याला धरलेले आहेत. तर इथे पाहू शकता सर्व माझी ही कुंडी जे बनवून घेतली होती ती हिरवीगार झालेली आहे. आणि हा गणेश वेल पाहू शकता एकदम वरती गेलेला आहे. तर आता मला वरून सुद्धा एक दोरी बांधावं लागणार आहे. तर हिवाळ्यामध्ये याला खूप सुंदर फुलं येतात. तर त्याच्यानंतर इकडे मी आले होते. तर या बासुंदीमध्ये मी खोबरं आणि साखरच घातलेली आहे. तर बारीक खिसणीने खिसून खोबरं घातलेलं आहे. आणि नंतर याच्यामध्ये मी काजू तर माझे संपले होते, तर मी बदाम कट करून घालणार आहे. तर सकाळी जेव्हा चहा बनवत होते तेव्हा मी ठेवल्यामुळे माझं बासुंदीचं काम होत आलेलं आहे. आता देवपूजा करून घ्यायची आणि नंतर बाकीचे बरेचसे कामं आहेत, जे की मला पाहुणे यायच्या अगोदर स्वयंपाकसुद्धा रेडी करायचा आहे आणि माझे डेलीचेसुद्धा कामं जे असतात ते सुद्धा मला कंप्लीट करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता पाहताच तोंडाला पाणी सुटेल अशी आपली बासुंदी तयार झालेली आहे. आणि नंतर लक्ष्मी झोपेतून उठली होती, तर लक्ष्मीचा तर काही मूड नव्हता, पण आरुषला लगेच बांधायचं होतं. तर आरुष आता सर्व मित्रांना बांधून आलेला आहे आणि लक्ष्मीला सुद्धा बांधत आहे. तर पाहू शकता मॅडम बांधल्यावर किती खुश झालेले आहेत. कारण झोपेतून उठलं की लक्ष्मी थोडंसं एक तास तरी परेशान करते जवळजवळ. तर तिला सारखं मम्मीच लागते थोडं फ्रेश होईपर्यंत. आणि तिचा अजिबात मूड नव्हता, थोडी थोडी डोळ्यामध्ये झोपच होती, तरीसुद्धा ती दादाला किती छान बांधू देत आहे. आणि आरुषला व्यवस्थित बांधताच येत नव्हतं, कारण आरुषनं कट करताना माझी छोटी बहीण छोटी बहीण म्हणून छोटं कट केलं होतं. आणि इथे पाहू शकता मॅडम आता बांधून झाल्यावर किती खुश होतात. तर दादाचे आमचे पाहणं चालू आहे, दादाच्या हातात किती आहेत आणि माझ्या हातात तर एकच. तर पाहू शकता मॅडम सकाळी सकाळी किती खुश झालेल्या आहेत. आणि आता त्याच्यानंतर तर त्यानंतर ह्या काही तेलाच्या कॅनी होत्या ज्याचे मला फ्लावर पॉट बनवायचे होते. तर हे काम मीच करत होते आणि मिस्टरांना व्हिडिओ काढायला सांगितला होता. तर त्यांना व्हिडिओ काढण्यापेक्षा हे कापणं सोपं वाटलं, म्हणून त्यांनी म्हणले की मी कापतो, तूच व्हिडिओ बनव. तर सकाळी सकाळी हे करण्याचं कारण असं की आज रविवार आहे आणि मिस्टरांची पेंटिंग खूप छान आहे, तर मला त्यांच्याकडून पेंटिंग करून घ्यायची होती, म्हणून मी हे बाकीचे सर्व कामं सोडून सकाळी सकाळी ह्या कामाला लागले होते. इथे पाहू शकता मैत्रिणींनो, मी बासुंदी बनवून ठेवलेली आहे. आणि भाजी इथे मी वांग्याची बनवणार आहे. तर वांगे चिरून ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवणार आहे. आणि हे कणीस आरुषला भाजून द्यायचं होतं, त्याने काढून ठेवलेलं आहे. बाकीचे एक्स्ट्राचे भांडे सगळे मी चहा पाण्याचे वगैरे त्याच्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत. आणि आता नाश्त्याला काहीतरी बनवून घेणार आहे आणि लगेच स्वयंपाकाला लागणार आहे. त्या अगोदर मला देवपूजा करून घ्यायची आहे. तर सकाळीच इथे मी फुलं आणून ठेवले होते. तर आज मला एकही लाल फूल भेटलेलं नाही. तर सर्वात अगोदर देवपूजा करून घेते. तर या अगोदर माझे रेग्युलरचे सर्व कामे आवरून झालेले आहेत, कपडे वगैरे सुद्धा झालेले आहेत. आणि हे इथे मी प्लांटर बनवलेले आहेत, ते कट करून ठेवलेले आहेत. नंतर त्याला घासून व्यवस्थित स्वच्छ करून त्याला कलर द्यायचा आहे. तर फक्त किचन पुसायचं राहिलेलं आहे, त्याच्यामुळे मी ते बाजूलाच ठेवलेलं आहे. आणि इथे पाहू शकता सर्वजण मला मागच्या या मनी प्लांटचा वेल दाखवा असं म्हणतात. तर हे पाहू शकता किती उंच झालेलं आहे. तर आता याला वरती बांधून घ्यायचं आहे मला, ते मी नंतर दुपारून जेव्हा वेळ भेटेल तेव्हा बांधून घेईल, कारण जवळजवळ 11चा टायमिंग होत आलेला आहे आणि 12ला पाहुणे येणार आहेत. तर मला 12पर्यंत होतील तेवढे कामं आवरून घ्यायचे आहेत. तर माझ्या परीला देखील भस्म लावायचा आहे. धरला, शाबास. तर इथे माझी तुळशीची देवपूजा चाललेली आहे. तर बाहेर फुलं राहतच नाहीत, किती वाहिले तरी लगेच उडून जातात, त्याच्यामुळे मी जास्त बाहेर वाहतच नाही. आणि आज मला एकही लाल फुल भेटलं नाही, त्यासाठी इथे मी आज स्वामींसाठी हे जे माझ्या गार्डनमध्ये गुलाबाचं फुल आलेलं आहे तर हेच आज तोडणार आहे, कारण मी रोज स्वामींना एक लाल फुल वाहतच असते. तर देवपूजा झाल्यानंतर मी अगोदर तुळशीला पाणी घालून घेतलेलं आहे, कारण आज फुल आणायचं राहिलं होतं, नाहीतर मी पूर्ण इथली देवपूजा आवरल्यावरच बाहेर तुळशीला पाणी वगैरे घालते.
तर मी पूर्ण देवपूजा आवरून घेते. तर इथे पाहू शकता मी सर्व फुलं वाहून घेतलेली आहेत. तर सर्व पांढरे व्यवस्थित तेवढे आकर्षक दिसत नाहीत म्हणून मी याच्यावर या लाल बोटांनी थोडंसं कुंकू लावत आहे. तर या पद्धतीने मी सर्व याच्यावर कुंकू लावून घेते. तर हे पाहू शकता मैत्रिणींनो, माझी देवपूजा झालेली आहे आणि किती सुंदर अशी आजची देवपूजा झालेली आहे. तर आज फळामध्ये मी ॲपलच ठेवलेला आहे. तर इकडे पाहू शकता किती प्रसन्न वातावरण वाटत आहे. आणि मला आज एकही लाल फूल नाही भेटलं तरीसुद्धा पांढऱ्या फुलानेच आजची पूजा किती आकर्षक दिसत आहे. तर रोज अशी जर देवपूजा झाली तर खरंच खूप प्रसन्न वाटतंय. तर चला तर मैत्रिणींनो, मग आजच्या नेक्स्ट कामाला लागूयात. तर इथे पाहू शकता जवळजवळ माझा अर्धा स्वयंपाक झालेला आहे, भातसुद्धा होत आलेला आहे. आणि इथे मी माझ्यासाठी कणीस भाजत आहे आणि पापड तळण्यासाठी काढून ठेवलेले आहेत आणि खाली भज्याचं सुद्धा कालवून ठेवलेलं आहे. याच्यामध्ये भाजीसुद्धा झालेली आहे. तर इथे मी वांग्याची भाजी बनवलेली आहे आणि बासुंदी तर सकाळीच बनवली होती. तर आरुष सकाळी आज मुंजे जेवण्यासाठी गेला होता बाहेर शेजारी, त्याच्यामुळे मी सकाळी नाश्त्याला काहीच बनवलं नाही, कारण मिस्टर तर लेटच जेवतात, ते 12च्या नंतरच जेवतात. तर शाळेत जायचं असल्यावर सकाळी थोडंसं काही खाऊन जातात, परंतु आज सकाळी चहा ब्रेड वगैरे खाल्ली होती सर्वांनी. आणि आता इथे मी भांडे घासून घेणार आहे. फक्त आता माझ्या पोळ्या आणि भजीच बनवायचे राहिलेले आहेत. जवळजवळ सर्व स्वयंपाक झालेला आहे आणि आता टायमिंग आहे 12चा. तर अगोदर मी ही कणीस एन्जॉय करणार आहे आणि नंतर भांडे वगैरे घासून पोळ्या बनवायला लागणार आहे. तर पाहुणे यायला वेळ होता, तर तितक्या वेळात म्हणलं मिस्टरांना मी 2 बेलाचे पुडे सांगितले होते, तर त्यांनी एकच घेऊन आलेले आहेत. तर तोपर्यंत एकच इथं मोजून ठेवा म्हणलं, कारण 108 108 मला 2 वेळेस व्हायचं आहे, कारण माझा गेल्या वेळेसचा सुद्धा राहिलेला आहे. आणि हे उद्याचं काम मी आताच करून घेणार आहे, कारण उद्या लक्ष्मीचा मूड कसा राहील याचा काही अंदाज नाही. त्याच्यामुळे अर्धी तयारी जर अगोदर करून ठेवली तर उद्या तेवढं जास्त डोक्यावर ओझं पडणार नाही आणि आपल्याला चिडचिड होणार नाही, कारण पूजा ही मन प्रसन्न ठेवण्यासाठी करायची असते, चिडचिड करण्यासाठी नाही. म्हणून मी काही तयारी अगोदरच करून घेत असते.
तर आता माझं स्वयंपाकाचं वगैरे सर्व आवरलेलं आहे, कारण पाहुणे आल्यानंतर भजी आणि पोळ्या मी गरम गरमच बनवणार आहे. तर तोपर्यंत हा माझा बेलसुद्धा निसून होणार आहे आणि उद्याची जितकी होईल तितकी तयारी मी आज रात्रीपर्यंत करून घेणार आहे. देवाचं ताटसुद्धा मी आजच मांडून ठेवणार आहे, कारण उद्या शाळा असल्यामुळे दोघांचे डबे वगैरे हे बाकीचे सुद्धा कामं असणार आहेत. नंतर बेल मोजल्यानंतर मी कणीस वगैरे एन्जॉय केलं आणि थोडा वेळ आराम केला. तितक्यात पाहुणे आले. मग पाहुणे आले की लगेच मी चहा पाणी वगैरे केली आणि भजी एका गॅसवर भजी बनवायला घेतलेली आहे आणि एका गॅसवर पोळ्या. तर 2-3 पोळ्या भाजल्या की मी लगेचच जेवायला वाढणार आहे. तर इथे पाहू शकता 3 गॅस असल्यामुळे मला किती मदत होते आणि बाकीचंसुद्धा मी पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे. ताटं वगैरे मी अगोदरच काढून ठेवलेले आहेत, सलाड कट करून ठेवलेला आहे. आणि इथे पाहू शकता मी दोघांसाठी ताटं वाढून घेतलेले आहेत आणि आमच्या भैयासुद्धा आले होते, म्हणजे माझे लहान दीर, तर ते जेवणार नाहीत, त्यांना थोडंसं काम होतं, तर ते वरती छतावर गेलेले आहेत. तोपर्यंत मी या दोघांनाच वाढणार आहे आणि नंतर भूक लागल्यावर त्यांना जेव्हा वाढ म्हणले तेव्हा मी वाढणार आहे, कारण ते गावाकडून जेवूनच आलेले आहेत. तर इथे पाहू शकता सर्व आवरून ठेवलेलं आहे आणि भांडे सर्व मी बेसिंगमध्येच टाकून दिलेले आहेत. आता सर्वात अगोदर मी जेवण करून घेणार आहे आणि नंतर भांडे वगैरे आवरून घेते. तर तेल थोडं थंड झालेलं आहे, तेल मी असंच झाकून ठेवणार आहे. तर आता सर्वात अगोदर जेवून घेते. ही आरुषची वाटी आहे. आणि पाहुण्यांनी येताना हे वानुळा आणला होता, तर हे मी सर्वात अगोदर तुम्हाला दाखवते आणि नंतर जेवण करते. तर जे आपल्याकडे पाहुणे आले होते ते माझे नंदई होते, म्हणजे मिस्टरांच्या मावस बहिणीचे मिस्टर होते. तर मिस्टरांना सख्खी बहीण नाही, तर त्यांनी येता वेळेस हे पाहू शकता काही खाऊ आणलेला आहे लक्ष्मीसाठी आणि आरूसाठी ड्रॅगन फ्रूट्स आणलेले आहेत आणि परत काही भाजीपाला देखील घेऊन आलेले आहेत. तर पाहू शकता किती सारा भाजीपाला आणलेला आहे इथे आणि तेही भाजीपाला इथे परभणीमध्येच विकतात. आणि हे जे ड्रॅगन फ्रूट आहेत तर त्यांच्या शेजारच्या शेतातलेच आहेत आणि पूर्ण गॅरंटीचे आहेत आणि खायला तर खूपच खरंच टेस्टी लागतात. जेव्हा मी हे व्हिडिओ एडिट करत होते तेव्हा सर्व ड्रॅगन फ्रूट संपले होते. खरंच खूप गोड टेस्ट आहे, कारण विकत पण भरपूर वेळेस आणलेले आहेत, तर विकतचे एवढे गोड लागत नाहीत. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर ते इथे परभणीमध्येच विकतात. मला नक्की कमेंट करा, कमेंट केल्यावर मी त्यांचा ॲड्रेस देईल.
कारण त्यांचा बिझनेस आहे, ते भाजीपाला विकतात. तुम्हाला सर्वच भाजीपाला जर पाहिजे असेल आणि तुम्ही जर परभणीत राहत असाल तर नक्की त्यांच्याकडे जाऊन तुम्ही हे ऑर्गॅनिक ड्रॅगन फ्रूट्स घेऊ शकता. तर इथे पाहू शकता भेंडी, मिरच्या, परत काकडी, ड्रॅगन फ्रूट, तर सर्वच त्यांनी भाजीपाला आणलेला आहे. तर मी हा भाजीपाला आता असाच ठेवणार आहे आणि अगोदर जेवण करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता मी सुद्धा माझं ताट वाढून घेतलेलं आहे आणि सोबतच मी TV पाहत पाहत जेवण करणार आहे. आणि इकडे पाहू शकता वाजत आहेत 2:30. तर आज माझं जेवण 2:30ला होत आहे आणि मी जेवायला लागले की लक्ष्मीला रडायचं असतं. एरवी तर ती दिवसभर खेळेल, पण मी जेवायचं असलं की लक्ष्मीचं रडणं सुरू असते. आणि इथे पाहू शकता आमचे भैयासुद्धा आले होते. तर आम्ही सर्वजण पिक्चर पाहत पाहत मी जेवत होते आणि ह्या दोघांचे जेवण झालेले होते. तर इथे मला लेक्चर चाललेलं आहे, जेवायचं सोडून मोबाईलचं सुरू आहे व्हिडिओ करणं वगैरे. आणि नंतर मी जेवण वगैरे झाल्यावर थोडा वेळ लक्ष्मीला झोपी घातला आणि मी सुद्धा झोपले होते. आणि नंतर भांडे वगैरे भाजीपाला मी तसाच ठेवलेला आहे, कारण लक्ष्मी झोपलेली आहे आणि मला उद्यासाठी वाती करायच्या आहेत. आणि जर लक्ष्मी जागी असली तर हे कापूस वगैरे पाहून ती काही दुसरीकडे जाणारच नाही, तेच येईल, म्हणून मी अगोदर वाती करून घेणार आहे. आणि वाती करून घेतल्यानंतर जेव्हा वेळ भेटेल तेव्हा भांडे घासणार आहे, कारण भांडे लक्ष्मी जागी असली तेव्हासुद्धा मी घासू शकते वरच्यावर. तर इथे पाहू शकता मी 2 बंडल वाती बनवून घेतलेले आहेत. तर 108 वातीचं एक बंडल आहे. तर जवळजवळ मला अर्धा एक तास लागलेला आहे, कारण काही पहिल्यासुद्धा होत्या, मी परवाला थोड्याशा बनवल्या होत्या, त्याच्यामुळे आजचं थोडं काम सोपं केलेलं आहे. आणि नंतर मी थोडासा कापूससुद्धा सोलून घेतलेला आहे, कारण उद्यासाठी वस्त्र वगैरे बनवायचे आहेत. आणि हे राहिलेला कापूस व्यवस्थित ठेवणार आहे, कारण यावेळेस कापूस खरंच खूप घाण होता आणि मला खूप वेळ लागला निसायला. आणि त्याच्यानंतर मिस्टर गावाकडे गेले होते, तर त्यांना येता येता एक पुडा सांगितला होता, तर ते घेऊन आलेले आहेत.
पाहू शकता माझा पूर्ण बेल मोजून झालेला आहे. तर इथे मी 3 पुडे आणले होते, तर 216 होऊन एवढा उरलेला आहे आणि हे खराब निघालेलं आहे. तर आता मी लगेचच भाजीपाला वगैरे पूर्ण भरून ठेवणार आहे, कारण जवळजवळ 7चा टायमिंग झालेला आहे, भांडे वगैरे राहिलेले आहेत. तर भाजीपाला पूर्ण व्यवस्थित ठेवते आणि नंतर भेटते.
तर सर्व भाजीपाला मी फ्रीजमध्ये तसाच ठेवलेला आहे आणि ज्या मिरच्या आहेत त्या मिरच्या निसून ठेवणार आहे, मिरच्या आणि कोथिंबीर. बाकीचा जेव्हा लागेल तेव्हाच मी धुवून घेणार आहे, कारण मी झोपायच्या अगोदर जर धुवून ठेवला असता तर आतापर्यंत वाळला असता. आणि नंतर इथे मी ड्रॅगन फ्रूट एक कट केलं होतं खाण्यासाठी.
तर इथे माझं ड्रॅगन फ्रूट कट करणं चालूच होता आणि सोबतच माझे दोन्ही पिल्ले मध्ये मध्ये करत होते, पाहू शकता. आरुष व्यवस्थित बसला होता, पण आरुषच्या समोर लक्ष्मीला येऊन बसायचं होतं, कारण जे समोर अगोदर बसेल त्याला जास्त असते, असा आमच्या लक्ष्मीचा बेत बहुतेक असेल, कारण त्याला जवळच येऊ देत नव्हती. आणि पाहू शकता किती खुश आहे. तर खायचं तर आम्हाला एवढं काही कळत नाही, कारण फ्रूट लक्ष्मी खायला खूप नखरे करते. तिला मिक्सरमधून काढून असंच पाजवावं लागतं ज्यूस केल्यासारखं. कोणतंच फ्रूट ती एवढं आवडीनं खात नाही, पण मामाने आणलेलं हे ड्रॅगन फ्रूट तिनं खूपच आवडीनं खाल्लेलं आहे, पाहू शकता. आणि मैत्रिणींनो, आज मी माझं फुल दिवसाचं रुटीन शेअर केलेलं आहे, कारण मला एका ताईची कमेंट आली होती. त्यांचं नाव आहे मधू येरोले, तर त्यांचं आयडीला हेच नाव आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर त्यांच्या माझ्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट असतात, तर त्याबद्दल खरंच त्यांचे खूप खूप धन्यवाद, कारण ते माझे पूर्ण व्हिडिओ पाहत असतात. आणि त्यांनी सांगितलं होतं की पूर्ण दिवसाचं रुटीन शेअर करा म्हणून, तर मी थोडक्यात करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला आजचं माझं हे रुटीन कसं वाटलं नक्की मला कमेंट करून कळवा. जर आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे पाहू शकता मी भांडे व्यवस्थित एक वेळेस धुवून घेतलेले आहेत आणि साईडला चहा ठेवला होता बनवण्यासाठी, कारण संध्याकाळची वेळ आहे आणि आज थोडं चहाला लेट झालेला आहे. आणि त्याच्यानंतर माझं पिल्लू काय करत आहे पाहू शकता. तर इथे माझं पिल्लू मम्मीची मदत करत आहे. तर मला हे माळवं वगैरे पूर्ण बेल हे करायला खूप वेळ गेला आणि सर्व आवरून झाडझूड करून मी इथे तांदूळ निसत होते, तर आरुषनेच इथं मोजत होते, तर मोजायला घेतलेले आहेत. आणि इथे पाहू शकता मी सर्व आवरून घेतलेलं आहे, किचन वटा वगैरे भांडे वगैरे सर्व करून घेतलेलं आहे. आणि इथे दूध तापण्यासाठी ठेवलेलं आहे कमी गॅसवर. तर त्याच्या बाजूला मी तवा उभा करून ठेवलेला आहे.
आमच्याकडं असं म्हणतात.
म्हणतात की संध्याकाळ झाल्यावर तवा घासत नसतात, दिवस संपल्यावर, अंधार पडल्यावर, कारण जर तवा घासला अंधार पडल्यावर तर भावाच्या घरी गरिबी येते असं म्हणतात, म्हणून मी तर कधीच घासत नाही. आणि इकडे मी तेल ओतून ठेवून कढई अशीच ठेवलेली आहे. सकाळी घाईघाई याच्यातच भाजी करून देणं होईल, कारण उद्या शाळा आहे सोमवार असल्यामुळे. आणि इथे माझी पूजेची पूर्ण तयारी झालेली आहे. तर काही गोष्टी आहे, पेढा वगैरे हे ठेवायचं राहिलेलं आहे, ते मी सकाळीच ठेवणार आहे, कारण एवढी तयारी करायला खूपच वेळ जातो. आणि सकाळी सकाळी मला लक्ष्मी उठायच्या अगोदर पूर्ण घराची साफसफाई वगैरे करून, आंघोळ वगैरे करून पूजा करून घ्यायची आहे. कारण एकदा जर ती उठली तर 108 बेल, परत 2 सोमवारचा राहिलेला आहे, 216 बेल, परत हे 216 तांदळाचे दाणे, एवढे मला वाहनं होणार नाही. त्याच्यामुळे मला लक्ष्मी उठायच्या अगोदरच पूर्ण पूजा आटपून घ्यायची आहे.
आणि इथे मी साबुदाणासुद्धा भिजत ठेवलेला आहे, कारण उपवास तर माझा आहे, परंतु दिवसभर साबुदाणा आरुषलाच लागणार आहे. असंच असते. लहानपणची मला हे बघून आठवण आली, कारण माझ्या आईला जेव्हा उपवास असायचा तर दिवसभर उसळ मीच खायची. तसं आता आरुष सोबत होते, उपवास मला असतो आणि उसळ आरुषला लागते. तर इथे मी 216 बेलसुद्धा मोजून ठेवलेला आहे. तर उद्याचा व्लॉगसुद्धा मी बनवणार आहे, ते याच्यानंतर येणार आहे. आणि हा रविवारचा व्लॉग जवळजवळ मंगळवारी येणार आहे, मंगळवारी किंवा बुधवारी, कारण आपला नेहमी 1-2 दिवस आड करूनच व्लॉग येत असतो. तर मैत्रिणींनो, आजचा व्लॉग मी येथेच एंड करणार आहे. त्या अगोदर तुम्हाला मी आजची देवपूजा दाखवते. तर हे पाहू शकता, माझा दिवा आणखीन विझला नाही, तर सकाळपर्यंत असाच दिवा राहतो. आणि फुलं सर्व सुकलेली आहेत, तरीसुद्धा इथलं वातावरण एकदम प्रसन्न आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.